नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत म्युच्युअल फंड्स याविषयी. जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील पण कुठे सुरुवात करावी हे कळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला फक्त बेसिक्स नाही तर ॲडव्हान्स टिप्स आणि फंड निवडीचे मार्गही सांगणार आहे. Mutual Fund म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक गुंतवणूक योजना आहे जिथे अनेक लोक आपले पैसे एकत्र करतात आणि प्रोफेशनल मॅनेजर त्यांचा उपयोग करून शेअर्स, बॉन्ड्स किंवा इतर सिक्युरिटीजमध्ये आपल्या अनुभवानुसार गुंतवणूक करतात. याचा फायदा असा की आपण थोडे पैसे गुंतवूनही विविध ठिकाणी पैसे गुंतवले जातात, ज्यामुळे रिस्क कमी होते. म्युच्युअल फंड्सचे प्रकार असे की इक्विटी फंड्स, यामध्ये मुख्यतः शेअर्समध्ये गुंतवणूक होते, जास्त रिटर्न्स मिळतात आणि जास्त रिस्कसुद्धा असते. डेब्ट फंड्स, यामध्ये बँक बॉन्ड्समध्ये गुंतवणूक होते आणि कमी रिस्क असते आणि परतावासुद्धा मध्यम असतो. हायब्रिड फंड्स, यामध्ये इक्विटी आणि डेब्ट्स यामध्ये एकत्र गुंतवणूक केली जाते. यामध्ये रिस्क मध्यम असते आणि रिटर्न्ससुद्धा मध्यम मिळतात. इंडेक्स फंड्स आणि E T F. E T F म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. मार्केटमध्ये इंडेक्सला फॉलो करतात, जसे की N S E, B S E आणि सेक्टर इंडेक्स जसे की Nifty I T, Nifty pharma, Nifty metal, Nifty auto वगैरे. आणि यामध्ये मॅनेजमेंट फी कमी असते, जो की एक्स एक्सपेन्स रेशिओ. आणि ई टी एफ हे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक केले जाते, जसे की शेअर्स, बॉन्ड्स, कमोडिटीज. कमोडिटीज म्हणजे मेटल्स जसे की गोल्ड, सिल्वर, झिंक वगैरे वगैरे. एस आय पी विरुद्ध लमसम. म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत, ते म्हणजे एस आय पी आणि लमसम. एस आय पीमध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवली जाते आणि बाजाराच्या चढाव आणि उतारापासून फायदा मिळतो. आणि लमसममध्ये एकाच वेळी मोठी रक्कम गुंतवली जाते. यामध्ये बाजार अनुकूल असल्यास फायदेशीर होतं. नवीन गुंतवणूकदारांसाठी एस आय पी जास्त सुरक्षित आणि योग्य पर्याय आहे. आता आपण बघूयात म्युच्युअल फंड कसा निवडावा. तर आपण पहिला ध्येय ठरवलं पाहिजे, जसे की तो म्युच्युअल फंड आपण लाँग टर्मसाठी घेतो आहे, रिटायरमेंटसाठी घेतो आहे किंवा मुलांच्या शिक्षणासाठी घेतो आहे इत्यादी. त्यानंतर रिस्क प्रोफाईल ठरवली पाहिजे, जसे की आपण किती मर्यादेपर्यंत रिस्क घेऊ शकतो त्याप्रमाणे आपण ठरवलं पाहिजे. त्यानंतर भूतकाळातील परतावा तपासला पाहिजे. जसे की कोणताही म्युच्युअल फंड निवडल्यानंतर त्याचा गेल्या पाच तीन ते पाच वर्षापर्यंतचा परतावा पाहून घेतलं पाहिजे. आणि एक्सपेन्स रेशोज आणि फीज, जसे की जर हा हे फीज आणि एक्सपेन्स रेशो कमी ख असेल तर आपल्याला जास्त फायदा होतो. जसे की एक्सपेन्स रेशो झिरो पॉईंट सहा किंवा त्यापेक्षा कमी असला तर आपल्याला रिटर्न चांगले मिळतात. फंड आणि फंड मॅनेजर फंड मॅनेजर आपला अनुभव आणि स्ट्रॅटेजी वापरून गु गुंतवणूक करतात आणि याचा नेहमीच आपल्याला चांगला फायदा होतो. आता पाहूया टॅक्स बेनिफिट्समध्ये. यामध्ये आपण ई एल एस एस म्हणजेच equity linked saving scheme mutual फंड्समध्ये आपण जर गुंतवणूक केली तर आपल्याला टॅक्समध्ये बचत होते आणि गुंतवणूक चांगली होते आणि परतावासुद्धा चांगला मिळतो यामधून. लाँग टर्म कॅपिटल गेन्स म्हणजेच L T C G tax, यामध्ये आपल्याला एक लाखपर्यंत टॅक्स बसत नाही. त्याच्यापेक्षा जास्त आपण जर पैसे काढले तर आपल्याला long term गे long term capital gain tax बसतो साडेबारा टक्के. आता रिस्क आणि रि रिटर्न्स अंडरस्टँडिंग समजून घेऊयात. म्युच्युअल फंड्समध्ये रिस्क असतो, पण योग्य माहिती आणि गुंतवणूक नियोजनामुळे तो कमी करता येतो. जसे की हाय रिस्क हाय रिटर्न्स हे इक्विटी फंड्समध्ये होतं आणि लो रिस्क लो रिटर्न्स हे डेब्ट फंड्समध्ये होतं. यामुळे डायव्हर्सिफिकेशन आणि एस आय पीमुळे रिस्क खूप कमी होऊन जाते आणि चांगले रिटर्न्स मिळतात. काही सामान्य चुका ज्या आपण अवॉइड केल्या पाहिजेत त्या म्हणजे फोमो म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट, जसे की मार्केट चढ उतारामुळे घाबरून जाऊन काही निर्णय घेणे आणि शॉर्ट टर्ममध्ये नफा मिळवण्याची अपेक्षा ठेवणे. म्युच्युअल फंड हे शक्यतो लाँग टर्मसाठीच केलं पाहिजे. नंतर फंड स्विचिंग वारंवार करणे, म्हणजेच एका फंडमधून कमी रिटर्न्स दिसतात आणि दुसऱ्या फंडमध्ये जर जास्त रिटर्न्स दिसत असतील तर सहसा लोक फंड स्विच करतात. म्हणजेच त्या फंड कमी रिटर्न्सवाल्या फंडमध्ये investment थांबवून जास्त रिटर्नवाल्या फंडमध्ये रिटर्न इन्व्हेस्ट करतात. असे सा वारंवार केले नाही पाहिजे. आणि चौथा म्हणजे फीज न पाहता फंड निवडणे, जसे की एक्सपेन्स रेशोज वगैरे चेक करून आपण इन्व्हेस्ट केलं पाहिजे. तर मित्रांनो, म्युच्युअल फंड हा छोट्या गुंतवणुकीसाठी एक उत्तम मार्ग आहे. एस आय पी सुरू करा, योग्य फंड निवडा आणि लाँग टर्मसाठी गुंतवा.
मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये आणि आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्यावर आणखी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचा असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.